लाडक्या बहिणीला पैशासोबत मोबाईल देखील भेट देण्याची माहिती उदय सामंत यांनी दिलेली आहे. राज्याचे मंत्री उदय सामंत यांनी दिली आनंदाची बातमी. आता पैशांसोबत मोबाईलही मिळणार. दिवाळीच्या बाबतीत अतिशय मोठी खुशखबर. चौथा व पाचवा हप्ता एकत्र मिळणार असून या हप्त्यासोबतच महिलांना मोबाईल देखील मिळणार आहे. आता कोणत्या महिलांना मोबाईल मिळणार आहे, तुम्ही कसा नंबर लावायचा आहे, काय करायचं आहे याविषयी अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी माहिती आज व्हिडिओमध्ये देणार आहोत. मोबाईल जर तुम्हाला मिळवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की दिवाळीची खास भेट महिलांना दोन हप्त्यांबरोबर मोबाईल देखील देण्याची घोषणा त्या ठिकाणी झालेली आहे. एका कार्यक्रमात बोलत असताना उदय सामंत जे आहेत, जे त्या ठिकाणी मंत्री आहेत, तर त्यांनी एक मोठी घोषणा केली, तुम्ही सरकारला मतांचं बक्षीस द्या, तुम्हाला मोबाईलचं बक्षीस मिळणार आहे. प्रचंड मोठी घोषणा केलेली आहे, त्यामुळे महिला अत्यंत खुश आहे. आता कोणत्या मोबाईल महिलांना मोबाईल मिळणार आहे हे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अगदी अचूक असे अपडेट तुमच्यापर्यंत अगदी सगळ्यात आधी पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता तुम्हाला मोबाईल देखील मिळणार. लाडक्या बहिणींच्या संदर्भात अतिशय आनंदाच्या बातम्या गेल्या आठ दिवसापासून येत आहे. रा-, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक घोषणा केली होती आणि त्यानंतर उदय सामंत यांनी जी घोषणा केली ज्यामध्ये मोबाईल मिळणार. आता कोणत्या महिलांना मोबाईल मिळणार आहे हे व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. मोबाईल मिळण्यासाठी काय करायचं आहे, कारण की नंबर कसा लागणार आहे तुमचा, तर त्याविषयी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर काय आलं की आगामी विधानसभा निवडणुका ज्या लागणार आहेत, आता ही माहिती अतिशय लक्षपूर्वक समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला चौथा व पाचवा हप्त्याचे पैसे येण्यामध्ये अडचण येणार नाही आणि मोबाईल नेमकं कोणत्या महिलांना मिळेल, मोबाईल मिळण्यासाठी काय करणं गरजेचं आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी समजून येईल. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. मोबाईल भेट मिळणार म-, महिलांना. आगामी विधानसभा निवडणुका ज्या आहेत तर त्या येत्या नोव्हेंबर महिन्यात त्या ठिकाणी होणार आहे. मग त्या निवडणुकीच्या आधी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडणार आहे, तर ती म्हणजे लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्ये पैसे मिळणार आहेत. आता ॲडव्हान्समध्ये पैसे म्हणजे कसं की लाडक्या बहीण योजनेचे जे महिन्याला दीड दीड हजार रुपये तुम्हाला आतापर्यंत मिळालेले आहे. काही महिलांना साडेचार हजार मिळाले, काहींना एकदा तीन हजार मिळाले, नंतर दीड हजार, असे टोटल साडेचार हजार रुपये प्रत्येक महिलेला मिळाले असतील. आता ज्या महिलांना मिळाले नाही त्यांना देखील पैसे मिळणार आहे. ते मिळण्यासाठी काय करायचं आहे आणि मोबाईल जो मिळणार आहे त्यासाठी काय करायचं आहे हे देखील तुम्हाला व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत समजून जाईल. पण काय आलं, ॲडव्हान्समध्ये हप्ता कसा होतोय की रक्षाबंधनला तुम्हाला माहिती असेल की रक्षाबंधनला सतरा ऑगस्टच्या दरम्यान त्या ठिकाणी पैसे देण्यात आले होते. आता तुम्हाला माहिती असेल की योजना जुलै आणि जुलैमध्ये सुरुवात झाली होती, म्हणजे जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र दिला गेला होता ॲडव्हान्समध्ये. मग आता ॲडव्हान्समध्ये हप्ता दिला गेला म्हणजे काय झालं की ऑगस्ट महिना संपण्याच्या आतच आधीच पैसे देण्यात आले, म्हणजे दोन महिन्याचे पैसे दोन महिने कंप्लीट होण्याच्या आतच, म्हणजे दीड महिन्यामध्येच दोन महिन्याचे पैसे देण्यात आले. अगदी त्याच प्रकारे आता ॲडव्हान्स देखील तीन हजार रुपये सरकार तुमच्या खात्यात टाकणार. आता नुसता ॲडव्हान्सच नाही तर जबरदस्त एक घोषणा करण्यात आली आहे की महिलांना मोबाईल बक्षीस देणार आहे.
ब उदय सामंत जे आहेत, सावंत जे आहेत, तर त्यांनी एक त्या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित होते, महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. तुम्ही मतांचं बक्षीस द्या, आम्ही तुम्हाला मोबाईल बक्षीस देऊ. या ठिकाणी मोबाईल गिफ्ट देण्याची त्या ठिकाणी हे करणार आहोत. दिवाळीचं गिफ्ट आणि एक बक्षीस म्हणून त्या ठिकाणी देणार आहोत. सविस्तर आपण जाणून घेऊ की तुमचा कसा नंबर लागेल, तुम्हाला कसा मोबाईल मिळेल, डिटेल तुम्हाला समजणार आहे. कारण काय होतंय, निवडणुकीच्या तोंडावर आता अजित पवार यांनी पुन्हा एकदा दोन महिन्याचे पैसे एकाच वेळी लाडक्या बहिणींना देण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. आता ही माहिती आपण टी व्ही नाईनच्या वेबसाईटवर त्या ठिकाणी अधिकृत त्या ठिकाणी एक आर्टिकल आलेलं आहे, बातमी छापून आली आहे, जी सुरुवातीला मी तुम्हाला दाखवली की ज्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे घोषणा करण्यात आलेली आहे. आता काय आहे की तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आता हे हा आता नेमका हप्ता कधी येईल, तीन हजार रुपये कधी येतील, मोबाईल कधी मिळेल आणि मोबाईल मिळण्यासाठी काय करावं लागेल, कोणत्या महिलांना मोबाईल मिळेल. आता ही अतिशय महत्त्वपूर्ण माहितीकडे आपण वळणार आहोत. आता काय आलं की भरपूर वृत्तपत्रांमध्ये, भरपूर यूट्यूब चॅनलवर, न्यूज चॅनलवर आता खबरा येत आहेत की दहा तारखेला, दहा ऑक्टोबरच्या आधी, दहा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करणार आहे. आता हे लक्षात घ्या, मोबाईल मिळण्यासाठी हा जो काय ॲडव्हान्स हप्ता आहे तर हा ॲडव्हान्स हप्ता देण्याची दुसरी वेळ आहे. पहिल्यांदा दिला होता ऑगस्टमध्ये, तुम्हाला माहीतच असेल की ऑगस्टमध्ये जुलै आणि ऑगस्टचे पैसे ऑगस्ट संपायच्या आतच जमा झाले, मग याला ॲडव्हान्स पैसे देणं असं म्हणतात. आता दुसरी वेळ आली की आता देखील पैसे ॲडव्हान्समध्येच दिले जाणार आहेत. जसे जुलै आणि ऑगस्टचे ऑगस्टमध्ये दिले, तसेच आता सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे जे आहेत तर ते कदाचित दहा सप्टेंबर दहा ऑक्टोबरच्या आधीच तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की दुसरा महिना म्हणजे ऑक्टोबर पूर्ण व्हायच्या आत ऑक्टोबरचा पैसा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर सरकारकडून हे सांगण्यात आलं आहे. म्हणजे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी त्या ठिकाणी असंही म्हटलं आहे की आचारसंहिता लागण्याच्या आधी आचारसंहिता लागण्याच्या आधी तुम्हाला त्या ठिकाणी पैसे हे मिळणार आहेत सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे. त्यामध्ये असंही सांगण्यात आलं आहे की नोव्हेंबरचे देखील त्या ठिकाणी पैसे यामध्ये मिळू शकतात. नो ऑक्टोबर म्हणजे ज्यांना मिळाले नाही त्यांना सप्टेंबरचे, पण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मग आता नोव्हेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. आता शासन काय करतंय की मोबाईल बक्षीस देणार. मोबाईल बक्षीस कोणत्या महिलेला मिळणार? कोकणामध्ये कार्यक्रम होता तर तिथे उद्योगमंत्री जे आहेत उदय सामंत, उदय सामंत जे उद्योगमंत्री आहेत तर त्यांनी कोकणामध्ये एक मोठी घोषणा केली ज्या अंतर्गत महिलांना मोबाईल बक्षीस मिळणार. आता कोणत्या महिलांना मोबाईल बक्षीस मिळणार, कसा नंबर लावायचा, कोणत्या महिलांना हे मिळणार, हे त्या ठिकाणी क्लिअर आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. कारण की तुमचा नंबर लागेल की नाही, म्हणजे तुम्हाला मोबाईल मिळेल की नाही हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तर याच्यामध्ये असंही सांगण्यात आलेलं आहे की जो जो काय हप्ता असणार आहे तर तो ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचा मिळणार आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो की आत्तापर्यंत ज्या महिलांना पैसेच मिळाले नाही त्यांचं कसं आहे, तर त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं महत्त्वाची सूचना त्या ठिकाणी जी देण्यात आली होती तर ती म्हणजे किंवा त्यांची जी अडचण होती तर ती आधार हे बँक खात्याला लिंक नसल्याची मोठी समस्या होती. आता ती समस्या असल्यामुळे भरपूर महिलांना पैसे आले नाही असं सरकारकडूनही सांगण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील न शिर्डीच्या सभेत असं म्हणाले होते की नगर जिल्ह्यात एक ते दीड लाख महिला अशा आहेत की ज्यांचं सगळं क्लिअर आहे, फक्त आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्यांना पैसे पाठवण्यामध्ये सरकारला अडचण येत आहे. तर त्यामुळेच हे काम तुम्ही तात्काळ करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचा हप्ता येण्यामध्ये अडचण होणार नाही किंवा मागचे सर्व हप्ते म्हणजे कदाचित एकही हप्ता अजून आला नसेल आधार लिंकिंगच्या प्रॉब्लेममुळे, तर लक्षात घ्या जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे जवळपास पाच महिन्याचे जवळपास तुम्हाला साडेसात हजार रुपये त्या ठिकाणी एकखटी मिळण्याची शक्यता आहे. कारण की आता सगळं क्लिअर करणार आहेत, सर्व क्लिअर करणार आहेत. त्यातच मोठी आनंदाची बातमी समोर आली की मोबाईल देखील आता गिफ्ट मिळणार आहे, मोबाईलचं बक्षीस मिळणार आहे महिलेला. तर त्या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की जो काय रिपोर्ट आहे, टी व्ही नाईनचा जो रिपोर्ट आहे, तर त्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की राज्य ग्रामीण अभियान, जे राज्य ग्रामीण अभियान आहे त्या अंतर्गत कार्य करत असणाऱ्या महिला म्हणजे जवळपास दोन हजार चारशे महिला ज्या आहेत तर त्या महिलांना बक्षीस, मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा झालेली आहे. मग आता ज्या राज्य ग्रामीण अभियानांतर्गत जर ज्या महिला आहेत तर त्यांना दोन हजार चारशे म्हणजे जवळपास दोन हजार चारशे महिला त्यामध्ये आहे, तर त्यांना मोबाईल बक्षीस दिलं जाणार आहे. तर सरकार त्या बाबतीत सांगत असताना उद्योगमंत्री उदय सामंत असं म्हणाले की सरकारला तुम्ही मतांचं बक्षीस द्या, तुम्हाला मोबाईल मिळणार आहे, तर असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता सध्या तरी जर रिपोर्ट आहे तर त्यानुसार जे समजतंय की जे राज्य ग्रामीण अभियान आहे त्या अंतर्गत असणाऱ्या दोन हजार चारशे महिलांनाच त्या ठिकाणी मिळणार आहे. पण कदाचित हे वाढवलं देखील जाऊ शकतं, कारण की सरकार महिलांच्या बाबतीत खूप त्या ठिकाणी चांगल्या चांगल्या योजना आणत आहे, महिलांना त्याचा लाभ मोठ्या प्रमाणावर होत आहे. तर नक्कीच सरसगट त्या ठिकाणी हे होऊ शकतं अशी आपण आशा करूयात. अगदी म्हणजे ठाकरे गटाचे एक खासदार आहेत तर त्यांनी त्या ठिकाणी यावर टीका देखील केलेली आहे. तर टीका जी ते असंही म्हणाले की मतदार तुमचा घाशा गुंडाळणार आहेत, या ज्या काही घोषणा केली होती उदय सामंत यांनी तर त्यावर त्यांनी टीका देखील केली होती. पण आपण आशा करूयात की लवकरच मोबाईल वितरित होतील. धन्यवाद.